मकर संक्रांत. भारत हा कृषीप्रधान देश आहे व त्यामुळे भारत देशात कृषी व्यवस्था व त्याच्याशी निगडीत अनेक सण समारंभ साजरे केले जातात. त्याचप्रमाणे मकर संक्रांत हा जानेवारी महिन्यात व हिंदू पंचांगाप्रमाणे पौष या 10व्या मराठी महिन्यात येणारा शेती संबंधित सण असून सौर कालगणनेशी संबंधित असा हा महत्त्वाचा भारतीय सण आहे. या दिवसांमध्ये शेतात आणि मळ्यांमध्ये असलेल्या धान्याचे वाण स्त्रिया एकमेकांना देतात. हरभरे, ऊस, बोरे, गव्हाच्या ओंब्या, तीळ अशा गोष्टी सुगड्यात भरून त्या देवाला अर्पण करतात. बायका उखाणे घेतात व एकमेकांना तिळगुळ घ्या गोड बोला असं म्हणतात. संक्रांती म्हणजेच हस्तांतरण. हा दिवस सूर्याचा मकर राशीत संक्रमण दिवस मानला जातो. आता हिंदू दिनदर्शिकेमध्ये सूर्य उत्तरेकडे सरकतो. सूर्य या देवतेला समर्पित अनेक स्थानिक बहुदिवसीय उत्सव संपूर्ण भारतात आयोजित केले जातात. ग्रेगोरियन दिनदर्शिकेनुसार जानेवारी महिन्यात सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. तो दिवस दरवर्षी साजरा केला जातो. सूर्याच्या मकर राशीत प्रवेशाचा तो पहिला दिवस आहे. लीप वर्षामध्ये एक दिवस जोडल्यामुळे मकर संक्रांतीची तारीख थोडी बदलू शकते. लीप वर्षात ती 15 जानेवारीला येते, अन्यथा 14 जानेवारीला संक्रांत असते. मकर संक्रांती हा सामाजिक सण आहे. हा सण रंगीबेरंगी सजावट, ग्रामीण मुलांनी घरोघरी जाणे, गाणे गाणे आणि काही भागात भेटवस्तू मागणे, मेळे, नृत्य, पतंग उडवणे, शेकोटी पेटवणे आणि मेजवानी यांसारख्या सामाजिक उत्सवांनी साजरी केली जाते. अनेक निरीक्षक पवित्र नद्या आणि तलावांवर जातात आणि सूर्याला धन्यवाद देण्यासाठी स्नान करतात. दरवर्षी 21-22 डिसेंबरला सूर्याची किरणे पृथ्वीच्या 23.5 दक्षिण या अक्षांशावर लंबरूपात पडतात आणि त्या दिवसापासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते. इसवी सनाच्या सुरुवातीच्या वर्षातच सूर्य त्याच सुमारास मकर राशीमध्ये संक्रमण करीत असे. त्यामुळे 23.5 दक्षिण या अक्षवृत्ताला मकरवृत्तही म्हणू लागले. पुढच्या काळात सूर्याच्या उत्तरायणाची सुरुवात 21-22 डिसेंबरलाच होत राहिली तरी पृथ्वीच्या परांचन गतीमुळे सूर्याच्या मकर संक्रमणाची तारीख पुढे पुढे जात राहिली. साहजिकच हिंदूंच्या मकर संक्रांत या सणाची तारीख बदलत राहिली. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो. सूर्याचे उत्तरायण आधीच म्हणजे 21-22 डिसेंबरला सुरू झालेले असते. पृथ्वीवरून पाहिले असता 21-22 डिसेंबर पासून सूर्याच्या उगवण्याची जागा दिवसेंदिवस उत्तरेकडे सरकते. महाभारतात कुरुवंशाचे संरक्षक भीष्म हे बाणांच्या शय्येवर उत्तरायणाची वाट पाहत पडून होते.
त्यांना इच्छा मरणाचे वरदान होते. ज्या दिवशी उत्तरायण सुरू झाले त्या दिवशी त्यांनी प्राणत्याग केला. भारतीय परंपरेत उत्तरायणाचा काळ दक्षिणायनापेक्षा अधिक शुभ मानला जातो. संक्रांत ही एक देवता मानली गेली असून प्रतिवर्षी ती येताना वेगवेगळ्या वाहनावर बसून येते अशी समजूत प्रचलित आहे. तिचे वाहन हत्ती, कधी गाढव तर कधी डुक्कर असते. मात्र यामागे नेमका काय कार्यकारण भाव आहे हे मात्र नोंदविलेले दिसून येत नाही. संक्रांतीचा आदला दिवस महाराष्ट्रात भोगी या नावाने साजरा होतो. या हवामानात उपलब्ध असलेल्या सर्व शेंगा भाज्या, फळभाज्या यांची तिळाचा कूट घालून केलेली मिश्र भाजी, तीळ लावलेली बाजरीची भाकरी, लोणी आणि मुगाची खिचडी असे सर्व पदार्थ या दिवशी आवर्जून केले जातात. संक्रांतीच्या दिवशी गुळाची पोळी आणि तिळगुळाचे विशेष महत्त्व असते. महाराष्ट्रात हा सण 3 दिवस साजरा करतात. यास भोगी, संक्रांत आणि किंक्रांत अशी नावे आहेत. संक्रांतीस आप्तसखियांना आणि मित्रमंडळींना तिळगुळ आणि स्त्रियांना वाण वाटून तिळगुळ घ्या आणि गोड बोला असे सांगून स्नेहवृद्धिंगत होण्याची शुभकामना दिली जाते. विवाहित स्त्रिया या दिवशी आणि या दिवसापासून हळदी कुंकू करतात. रथसप्तमी हा संक्रांतीच्या हळदी कुंकवाचा शेवटचा दिवस असतो. मराठी स्त्रिया संक्रांतीच्या दिवशी आवर्जून काळी साडी नेसतात. संक्रांतीला तिळाचे फार महत्त्व असते. हा काळ थंडीचा असतो, त्यामुळे अंगात उष्णता निर्माण होण्यासाठी तीळ खातात. तसेच बाजरीची भाकरी, लोणी, मुगाची खिचडी, वांगी, सोलाने, पावटे, गाजर अशा इतर शक्तिवर्धक पदार्थाचा वापर जेवणात करतात. तीळ वापरण्यातला दुसरा अर्थ स्निग्धता. स्निग्धता म्हणजे स्नेहमैत्री. या स्नेहाचे गुळाशी मिश्रण करतात. स्नेहाची गोडी वाढवावी हा त्यातला हेतू. तेव्हा या दिवशी या तिळगुळाची देवाणघेवाण करायची, स्नेह वाढवायचा, नवीन स्नेहसंबंध जोडायचे, जुने असलेले समृद्ध करायचे, तुटलेले आवर्जून पूर्ववत करायचे हा कार्यक्रम असतो. नवविवाहित वधूचे हळदी कुंकू विवाहानंतरच्या प्रथम संक्रांतीला करण्याची प्रथा आहे. तिला यासाठी काळी साडी भेट दिली जाते. हलव्याचे दागिने मुलीला व जावयाला देऊन त्यांचे कौतुक केले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी दान देण्याला विशेष महत्त्व आहे. आधुनिक काळात दान देण्याच्या गोष्टींच्या यादीमध्ये विद्यादान, श्रमदान, रक्तदान, वस्त्रदान, अन्नदान, नेत्रदान या गोष्टींचाही समावेश व्हायला हवा. संक्रांत आणि किंक्रांतीविषयी काही आख्यायिकाही सांगितल्या जातात. मकर संक्रांतीच्या दिवशी संक्रांती देवीने लोकांवर अत्याचार जुलूम करणाऱ्या संकासूर या नावाच्या राक्षसाचा वध केला आणि सर्व लोकांना सुखी केले अशी दंतकथा आहे. तसेच मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी त्याच संक्रांती देवीने दुसऱ्या एका किंक्रासूर नावाच्या राक्षसाचा वध करून त्याच्या त्रासातून प्रजेला मुक्त केले, म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून पाळला जातो. पंचांगात हा दिवस करीदिन म्हणून दाखवलेला असतो. हा दिवस शुभ कार्याला घेतला जात नाही.
तर अशा या स्नेहभाव वाढवणाऱ्या मकर संक्रांतीच्या सर्वांना भन्नाट महाराष्ट्रतर्फे हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आमचे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आमचा Bhannat Maharashtra चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच आमच्या इंस्टाग्राम हँडलला फॉलो करा. आमचे इंस्टाग्राम हँडल आहे Bhannat Maharashtra 23. धन्यवाद आणि तुम्हाला पुन्हा एकदा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.